ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या शुभ हस्ते Vashi सेक्टर 9 येथे ShivSena शाखा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला कार्यकर्ता देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. Navi Mumbai मध्ये ShivSena ही ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात मजबूत होताना दिसत आहे. Vijay Nahata यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश तसेच Vijay Nahata फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम आणि आता ShivSena शाखा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन देखील नाहटा यांच्या हस्ते होताना दिसत आहे.
Vashi सेक्टर 9 या ठिकाणी आज या शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन माझ्या हस्ते ठेवलं आहे आणि या कार्यक्रमाला सर्व शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय सिंग साहेब असतील, घोडेकर साहेब असतील, विजय माने साहेब असतील, सावंत साहेब असतील, सर्वच पदाधिकारी आमचे स्थानिक इथले अविनाश त्र्यंबके वगैरे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. या भागातल्या बऱ्याचशा बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे या भागामध्ये शाखा घेण्याची थोडी अडचण येत होती. सुदैवाने ही जागा अतिशय सोयीची आणि लोकांच्या दृष्टीने उपयोगी आहे. या ठिकाणी शाखा काढण्यात आलेली आहे आणि इथले सगळे आपण पाहतात शेकडो कार्यकर्ते शिवसेनेचं काम करतात सातत्याने. त्यांना आणि लोकांना सोयीचं काम होईल आणि या ठिकाणी खूप चांगल्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा होईल अशी अपेक्षा आहे. शिवसेनेची सगळीकडेच आता खूप शाखा नव्या Mumbai मध्ये आम्ही उघडलेल्या आहेत. या शाखेचा आज अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहामध्ये ओपनिंग केलेलं आहे आणि आम्ही नेहमी म्हणतो की शाखा हे मंदिर आहे, तर या मंदिरामध्ये येणाऱ्या सगळ्या लोकांची कामं व्हावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जी मेहनत घेतली आणि अतिशय चांगल्या ठिकाणी चांगली शाखा सुरू केली. तुम्हाला माहीत असेल की 24 तारखेला या महिन्याच्या जुलैच्या आम्ही एक रिडेव्हलपमेंटवर वर्कशॉप घेतलं होतं Vijay Nahata फाउंडेशन आणि तुमचं हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून, आणि लोकांचा विश्वास बसावा म्हणून जे शासकीय अधिकारी आहेत त्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्याच्यामध्ये जॉईंट डेप्युटी रजिस्ट्रार होते, त्याच्यानंतर एक ॲडव्होकेट होते, आर्किटेक्ट होते, PMC ज्याला म्हणतो ते कन्सल्टंट होते, मी स्वतः होतो आणि आम्ही सगळ्या लोकांनी, हाऊसिंग फेडरेशनचे सचिव होते, संचालक होते, या सगळ्यांनी वेगवेगळे विषय त्यांना आम्ही दिले होते आणि प्रत्येकाने त्या त्या विषयामध्ये लोकांना मार्गदर्शन केलं अतिशय सविस्तर.
आणि त्यानंतर प्रश्नोत्तराचा त्रास ठेवण्यात आला होता. जवळजवळ 150 लोकांनी प्रश्न विचारले होते. प्रत्येकाच्या प्रश्नाची आणि शंका निरसन करण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> CM साहेबांना आमची जी विनंती आहे की वन विंडो सिस्टीम रिडेव्हलपमेंटसाठी चालू करा आणि हे जे लीज प्रॉपर्टीज आहेत त्या फ्री होल्ड करा, त्याचा आम्ही पाठपुरावा करतो. कॉमन डिफिकल्टीज म्हणतो त्या कुठल्याही असेल तर निश्चितपणानं महिलांना मदत करू. आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे विजय नाहटा फाउंडेशनच्या महिला मंचच्या 2200 सदस्य आत्तापर्यंत झालेले आहेत आणि रोज होत आहेत मोठ्या प्रमाणात. महिलांना विशेषतः त्यांचं आरोग्य, त्यांचं शिक्षण आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट यासाठी आम्ही निश्चितपणानं काम
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.